नमस्कार, स्वागत आहे आपलं Technical Marathaji या चॅनलवर. तर भर उन्हामध्ये पोषण पंधरवडा हे साजरा करत असताना यांची नाराजी आता व्यक्त होत आहे. त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर आता कुणामध्ये नाराजी आहे, कोण नाराज झालेला आहे आणि काय असतो पोषण पंधरवडा, पोषण पखवाडा याला म्हणतात, तर नेमकं काय आहे सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. चॅनलवर जर तो नवीन आला असाल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझे नवीन माहितीपूर्ण असेच व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला दिसणार. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर पहा, अमरावती पोषण अभियान राष्ट्रीय पोषण अभियान अंतर्गत उपक्रमांचा एक भाग म्हणून केंद्र सरकारने 8 एप्रिल 2025 ते 25 एप्रिल 2025 हा कालावधी पोषण पंधरवाडा म्हणजेच की पखवाडा म्हणून घोषित केला आहे. या उपक्रमाचा मुख्य उद्देश पोषणाच्या महत्त्वाबद्दल जागरूकता निर्माण करणे आहे आणि देशभरात आरोग्य आणि निरोगीपणाला प्रोत्साहन देणे आहे. या कालावधीत विविध उपक्रम राबवण्याचे आदेश प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी दिले आहेत. अधिक अशैक्षणिक कामांचा भार. अशैक्षणिक कामांचा भार म्हणजे शाळेतील शिक्षक असतील किंवा अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई असतील, तर यांना अंगणवाडीची कामे, अंगणवाडीमध्ये जे शिकवण देत असतात ते लहान लेकरांना, ते कामे सोडून इतरत्र जे कामे सरकारची असतात ते करणे म्हणजे अशैक्षणिक कामे. म्हणजे जसं की काही योजना राबवायची असतील तर ते काम करायचं म्हटलं म्हणजे अशैक्षणिक झालं. आणि आता अशातच आता त्यांना जे अशैक्षणिक कामाचा भार असताना नवीन आदेश मिळाल्याने शिक्षकांमध्ये नाराजीचा सूर उमटला आहे. पोषणाच्या महत्त्वाबद्दल जनजागृती, निरोगी जीवनशैलीसाठी संतुलित आहाराची सवय आणि मिशन पोषण 2.0 अंतर्गत शाळांमध्ये राबवण्यासाठी जागरूकता कार्यक्रम, त्यात संतुलित आहार, पोषण, आरोग्यविषयी संवादात्मक व्याख्याने व चर्चासत्रे, तज्ज्ञ व्याख्याते, आरोग्य कर्मचाऱ्यांचे मार्गदर्शन, कार्यशाळा व चर्चासत्रे, तसेच शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी पोस्टर्स, स्किट कर्स आणि व्हिडिओ तयार करणार, पोषणाशी संबंधित माहितीचा प्रचार व प्रसारित करणे, स्वदेशी खेळण्यांचा मेळावा, अंगणवाडी सेविकांबरोबर DIY उपलब्ध वस्तू व साहित्यापासून खेळणी बनवण्याच्या कार्यशाळा, चित्रकला, निबंध लेखन, भाषण व प्रश्नमंजुषा स्पर्धा, शाळा व्यवस्थापन समितीच्या बैठकांमधून कुटुंबातील खाण्यापिण्याच्या सवयी, पौष्टिक आहार यावर चर्चा करणे, घरचे आरोग्यदूत संकल्पना हे उपक्रम राबवण्याच्या सूचना आहेत.
विद्यार्थ्यांना पारंपरिक अन्न आणि स्थानिक कृषी पद्धती तसेच परसबागेतील विविध भाजीपाला व याबद्दल शिकवण्यास प्रोत्साहित करावे. विद्यार्थी विकासावर होणारा परिणाम याबाबत विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांच्या सक्रिय सहभागाला प्रोत्साहन देण्यात यावे. पोषण पखवाडा या काळात शाळांनी राबवलेल्या विविध उपक्रमांचा अहवाल तयार करण्यात यावा. यामध्ये आयोजित केलेल्या कार्यक्रमाची माहिती, सहभागी विद्यार्थी आणि पालकांची संख्या आणि इतर कोणत्याही उल्लेखनीय बाबींचा समावेश करण्यात येऊन प्राथमिक शिक्षण संचालनालयास सादर करण्यात यावा, असे सांगण्यात आले आहे. सध्या सर्व शाळांमध्ये संकलित चाचणी सुरू झाली आहे. उन्हाचा पारा वाढत आहे. विद्यार्थ्यांनी परीक्षेची तयारी करावी की अशा उपक्रमात सहभाग घ्यावा हा प्रश्न आहे. सध्या मुख्याध्यापक व शिक्षक यांच्यावर विविध उपक्रमांचा भार आहे. ऑनलाईन माहिती, नवभारत साक्षरता, निपुण भारत उपक्रम, नवगतांचे स्वागत मेळावे, शिक्षण परिषदा यांचा भार पडत आहे. परीक्षेचा निकाल तयार करण्याचे काम करावे लागणार आहे. नवीन शैक्षणिक सत्रापासून अशा प्रकारचे उपक्रम राबवावेत, अशी विनंती महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य प्रसिद्धी प्रमुख राजेश सावरकर यांनी केली आहे. तर बघा, शिक्षणाव्यतिरिक्त इतरही कामांचा बोजा शिक्षकांवर तसेच अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस यांच्यावर असल्याने त्यांच्यामध्ये आता नाराजीचा सूर आहे हा उपक्रम राबवण्यासाठी, कारण की इतरत्र कामं असल्यावरही आता या कामाचा बोजासुद्धा त्यांच्यावर पडणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.